सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी आज सर्वांना आज आपल्या भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त 76व्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणा सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. खरं तर आपल्याला माहीत आहे की भारतामध्ये 1950ला 26 जानेवारी 1950ला लोकशाही लागू झाली आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचं राज्य या ठिकाणी निर्माण झालं. जात, धर्म, पंथ याच्या विरुद्ध भारतीय म्हणून आपण एक राज्यव्यवस्था, संसदीय लोकशाही स्वीकारली आणि त्या लोकशाहीच्या अनुषंगानं आपण सर्व भारतीय, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की लोकांच्या जीवनामध्ये रक्ताचा एकही थेंब न सांडता सामाजिक, आर्थिक व राजनैतिक क्रांती घडवून आणणारी प्रणाली म्हणजे लोकशाही. आणि म्हणून या लोकशाहीला आपण अंगीकारलं, त्याला 76 वर्ष होत आहेत. आता आपण 76वा वर्धापन दिन साजरा करतोय आणि हे करत असताना आपल्यामध्ये प्रथम आपण भारतीय आहोत आणि नंतर सुद्धा भारतीय आहोत हीच भावना आपल्या मनामध्ये असायला पाहिजे. या ठिकाणी आज आपल्या गावामध्ये आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जयभवानी एज्युकेशन सोसायटीचं शिवशंकर माध्यमिक विद्यालय या ठिकाणी आहे. आता या शिवशंकर माध्यमिक विद्यालयाला ज्या इमारती आहेत, जिथं ज्या या हायस्कूलच्या ज्या काही वर्ग आहेत ते वर्ग ग्रामपंचायतच्या ऑफिस खोल्यांमध्येच भरतात. त्यामुळं स्वतंत्र अशी शिवशंकर माध्यमिक विद्यालयाला स्वतंत्र अशी इमारत नाही. ह्या ग्रामपंचायतची जे काही मिळकत आहे त्याच्यामध्ये ते भरतात वर्ग. ठीक आहे, गावातली मुलं त्या ठिकाणी शिकतात. शिवशंकर माध्यमिक विद्यालयाचा जो काही विद्यार्थ्यांची जी प्रगती आहे चांगली आहे, शिक्षक चांगलं काम करतात. परंतु जेव्हा शिक्षक राजकारणामध्ये शिरतात किंवा राजकीय हेतून काहीतरी निर्णय घेत असतात तेव्हा कुठंतरी या ठिकाणी आम्हाला आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना बोलावं लागतं. मी या ठिकाणी मला खंत वाटते, म्हणजे एका गरीब समाजातला एखादा माणूस, एखाद्या वंचित समाजातला जेव्हा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष होतो आणि त्या अध्यक्षाला झेंडा फडकवायला मिळू नये याच्यासाठी जेव्हा काही प्रस्थापित राजकारणी आणि शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक हे जरा कटकारस्थान करून त्या माणसाला त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं काम करत असतात, हे जेव्हा दिसून येतं तेव्हा मात्र खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याच्यावर भाष्य करावं लागतं. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, या अगोदर म्हणजे विनायक नारायण मदने हे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष होण्याच्या अगोदर अशी काही व्यक्ती त्या अध्यक्षपदावर होती ज्या व्यक्तीची स्वतःची किंवा त्याच्या कुटुंबातली कोणतीही मुलं शिवशंकर माध्यमिक विद्यालयात शिकलेली नाहीत, तरीसुद्धा अनेक वर्षानुवर्ष ती व्यक्ती या पदावरती अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यकाळ पूर्ण केलेलं आहे. आणि त्याच व्यक्तीच्या हस्ते 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, या दिनाला सुद्धा ध्वजारोहण किंवा ध्वजवंदन हे त्याच व्यक्तीच्या हस्ते आतापर्यंत करण्यात आलं होतं. परंतु 15 ऑगस्टच्या साधारण दरम्यान या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करण्यात आली आणि त्याच्यामध्ये सर्वानुमते म्हणजे पालकांनी सगळ्यांनी एकमतानं विनायक नारायण मदने यांना समितीचा अध्यक्ष नेमण्यात आलं. आता हे नेमण्यात आल्यानंतर वर्ष पहिलं होतं 15 ऑगस्ट, त्या समितीच्या नेमणुकीनंतर पहिलाच असल्यामुळं या ठिकाणी 10वीच्या परीक्षेमध्ये जिनं चांगले गुण मिळवले होते अशा एका विद्यार्थिनीच्या हस्ते ध्वजारोहण किंवा या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. ठीक आहे, हे बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे, कारण विद्यार्थ्याला सुद्धा आत्मसन्मान त्याचा वाढला आणि मुलांमध्ये एक प्रकारे स्पर्धा वाढेल की आपल्याला ज्याचा नंबर पाहिला जातो त्याला या ठिकाणी सर्वांच्या समोर आपल्या शाळेचा ध्वज फडकवायला मिळतोय, हा एक अभिमानाची गोष्ट आहे. परंतु हे 15 ऑगस्ट झालं. आता 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे. तसं पाहायला गेलं तर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आपण 15 ऑगस्टला दिलं त्या ठिकाणी, पण आता 26 जानेवारीला खऱ्या अर्थानं या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षाच्या हस्ते ध्वजारोहण व्हायला पाहिजे होतं किंवा ध्वजवंदन व्हायला पाहिजे होतं, पण दुर्दैवानं ते केलं गेलं नाही. त्याच्या पाठीमागं राजकारण शिजलं, कारण हा उपेक्षित समाजातला माणूस आहे, हा गावच्या भल्यासाठी काम करणारा माणूस आहे. परंतु राजकारणाच्या हेतूनं कोणी कोणाला बैठका घेतल्या, कोणी कोणाला उशावर घातलं, कोणी कोणाला जाऊन भेटलं. मी या ठिकाणी स्पष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन, इथून पुढच्या काळामध्ये शिवशंकर माध्यमिक विद्यालयाच्या 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, तिथं विद्यार्थ्यांच्याच हस्ते ध्वजारोहण किंवा ध्वजवंदन होणार आहे. जर या ठिकाणी कुठल्याही गावातल्या त्रयस्थ माणसाच्या हस्ते शाळेच्या मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी आणि त्यावेळच्या समितीनं जर ध्वजारोहण हे अध्यक्ष किंवा कोणाही व्यक्तीच्या हस्ते केलं तर त्या व्यक्तीवरती कायदेशीर गुन्हा दाखल केला जाईल, याची मात्र दक्षता संबंधित मुख्याध्यापक आणि शिक्षकांना घ्यायची आहे. कारण तुम्ही जो आता पायंडा पाडला म्हणजे मागच्या 40 वर्ष तुम्हाला ज्या माणसाची मुलं शाळेमध्ये शिकत नव्हती तो माणूस तुम्हाला अध्यक्ष म्हणून 30, 35, 40 वर्ष तुम्हाला चालला, त्याच्या हस्ते तुम्ही 15 ऑगस्ट 26 जानेवारीला न काय विरोध करता त्या ठिकाणी तुम्ही ध्वजारोहण किंवा ध्वजवंदन करून घेतलं. आता मात्र एका गरीब समाजातला आला की तुम्ही राजकारणाच्या हेतून या ठिकाणी बैठका घेऊन आणि संस्था प्रमुखाशी संगनमत करून तुम्ही या ठिकाणी त्याच्या हक्कापासून जर डावलत असाल तर आम्हाला सुद्धा या ठिकाणी कायदेशीर मार्ग चोखळावे लागतील. त्यामुळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा देतो, आज चांगला दिवस आहे, 76 वर्ष प्रजासत्ताकाला होत आहेत, पण चांगल्या दिवशी तुम्हाला मला बोलावं लागतंय. का बोला, का बरं 40 वर्ष तुम्हाला माणूसाच्या हस्ते चालला आणि आता तुम्हाला ठीक आहे 15 ऑगस्टला दिलं ना आपण, ज्याचा पहिला नंबर आला होता त्या विद्यार्थिनीच्या हस्ते ध्वजारोहण केलं आपण. पण आता 15 ऑगस्ट नंतर 26 जानेवारीला पुन्हा तुम्ही ज्या 10वीच्या परीक्षेमध्ये द्वितीय क्रमांकाला तुम्ही पुन्हा 26 जानेवारी दिला. आता इथून पुढं हाच नियम कायम ठेवा की दरवर्षी 15 ऑगस्टला प्रथम क्रमांक आणि 26 जानेवारीला द्वितीय क्रमांक त्यालाच त्याच्याच हस्ते ध्वजारोहण हे होईल, याचा हा नियम इथून पुढे लागू राहील. मी या ठिकाणी एवढाच इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. अशा पद्धतीने एखाद्याच्या हक्कापासून तुम्ही त्याला वंचित जे ठेवताय हेतू पुरस्कार राजकारणाचा त्याला कुठंतरी वास येतोय आणि हे थांबलं पाहिजे या दृष्टीने मी या व्हिडिओमध्ये बोलतोय. शेवटी मी एवढंच सांगेन की इथं ध्वजारोहण केलं म्हणजे कुणाच्या हस्ते केलं तर काय अमरत्व येईल किंवा खूप मोठं काय काम केलं अशातला भाग नाही, परंतु गरीब समाजातला, वंचित समाजातला, शोषित समाजातल्या माणूस जेव्हा एखाद्या पदावरती असतो तेव्हा त्या पदाचं आणि त्या व्यक्तीच्या जे काय त्याचं नैतिकदृष्ट्या त्या व्यक्तीचा सन्मान करणं, त्याला तशा प्रकारचे अधिकार प्रदान करणं हे सर्वांची जबाबदारी असते. परंतु जाणीवपूर्वक एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या माणसाविषयी आकस मनात ठेवून त्याला त्याच्या हक्कांपासून वंचित ठेवलं जात असेल तर या ठिकाणी हे चालणार नाही. त्यामुळं इथून पुढं 15 ऑगस्टला 10वी बोर्डामध्ये प्रथम आलेला व्यक्ती, मग मुलगा असेल मुलगी असेल, त्याच्याच हस्ते ध्वजारोहण होऊ द्या आणि 26 जानेवारीला द्वितीय क्रमांकाच्या जो काही दुसरा क्रमांक ज्याचा आला असेल त्याच्याच हस्ते ध्वजारोहण हे केलं जाईल. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला, गावातला कितीही मोठा व्यक्ती असला, मग गावचा सरपंच असो नाही तर कुठलाही व्यक्ती असो, त्याच्या हस्ते शिवशंकर माध्यमिक विद्यालयाचा ध्वजा फडकवला जाणार नाही किंवा त्याचं वंदन होणार नाही, हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. आणि हे जर होणार असेल तर मात्र त्या ठिकाणी आम्ही कायदेशीर मार्ग अवलंबू. शिक्षकाचं, मुख्याध्यापकाचं काम आहे आपलं गुणवत्ता वाढीसाठी काम करणं. शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आपल्या गुणवत्ता वाढीच्या काम करण्यावर भर द्यावा, ना की राजकारणामध्ये लक्ष घालावं. ही सरळ सोट भूमिका आहे. शाळा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जिथं राजकारण नसावं, परंतु जर तुम्ही राजकारण त्या ठिकाणी आज या 26 जानेवारीच्या निमित्तानं आणलेलं आहे, जे तुम्ही काय पायंडा पाडलेला आहे तो पायंडा शेवटपर्यंत तसाच घेऊन जावा, एवढंच मी या ठिकाणी सांगतोय. आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा तर हवा तर इशारा समजा, हा इशारा देतोय एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.